नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आहे भोगी. भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज भोगी असल्यामुळे घरात खूप काम राहणार आहे ना. आज सगळं काम हे आदेशला घेऊनच करावं लागणार आहे आणि त्यात त्याची तब्येत ही बरी नाही आहे. तो आजारी, सर्दी झालेली आहे. आजारी म्हणजे काय, सर्दी झालेली आहे आणि काल डोक्यावर पडल्यामुळे थोडंसं इथं त्याला लागलेलं आहे. मग आता दिवसभर त्याला घेऊनच सगळी मला इथं तयारी करायची आहे. आता जान्हवी परी दोघीही स्कूलमध्ये गेलेत, त्यांना टिफिन करून दिला. हेही गेले, त्यांनाही टिफिन करून दिलाय. सगळेजण गेलेले आहेत, घरातली सगळी कामं आवरलेले आहेत. आदेशचं आंघोळ वगैरे हे सगळं झालेलं आहे, त्याचं जेवण वगैरे. आता भोगीची भाजी बनवण्यासाठी जे जे काही लागतं ते मम्मीने गावाकडून दिलेलं आहे आणि जे काही नाही ते मी जाऊन काल मार्केटमधून आणलेलं आहे. चल हाय कर, हाय सगळ्यांना हाय. कुठं लागलं तुला? दाख इकडे इकडे बघू बघू कुठं लागलं तुला, कुठं लागलं, कुठं पडला तू, कुठं पडला? हाय हाय सगळ्यांना. तर घरातली सगळी कामे कुठंपर्यंत आलेली होती, घरातली सगळी कामे झालेली आहेत. तर ते साहित्य पण अजून काही काढलेलं नाही. मार्केटमधून काल यायला बाजारातून सगळं भाजी वगैरे आणायलाच ए तसं करून बघून आठ वाजले. आणि तिथून आल्यानंतर आदेशचं, नंतर त्याचं औषध पाजलं, नंतर स्वयंपाक वगैरे करून सगळं आवरायला काल उशीर झाला. हां, नंतर मेहंदी वगैरे <laughs> कसं हां, नंतर मेहंदी वगैरे काढत बसले, त्यामुळे भाजीपाला हा सगळा निवडायचा राहिलेला आहे. आणि आता हे सगळं काढून निवडून इथून पुढची माझी तयारी असणार आहे. तू काय मला बोलू देणार नाही. हं? हाय हां हाय हाय. तर आता सुरुवातीला जाऊन इथं मी खण घेऊन येणार आहे. इथं आलेत शेजारीच इथं विकायला. म्हटलं जाऊन स खण वगैरे घेऊन यावं आणि नंतर इथून पुढची तयारी नंतर करावी. चला तर मग आता निघूयात आपण.
येता का तुम्ही दोघी?
लागलं सगळं.
हा?
तुमच्या इथं कसं आहे तसं लागलं सगळं.
हा. मी लावतो, मी लावतो.
हम्म. हा
तुळशीकडे नुसतं मी आपलंच मोठं काढून रान ठेवली.
हो, हा चालतंय तसं काय.
काय हो? छोटं दिसतं काय लागतं, छोटं दिसतंय का?
छोटं नाही यांच्या ह्याच्यात. अजून एक काढायचंय हो कधी घेऊन या.
बसायला तेवढं चल मी श्रीनगर चला चला.
ह्याला हात लावून
ते घेते ना तू?
आता काय सगळ्याच तसं आहे.
सगळ्याचं तसंच आहे, मग काय काय ते वेगळं नाही.
जावा हळूहळू, आले मी.
झालं का तुमचं सगळं?
हा मग काय तर काकून ती वाटी तुटलेली की नाही काकू एक ती वाटी एक वाटी तुटलेली की नाही?
डबे दिले असतील की? डबे दिले हा.
का मी देवाला नैवेद्याला त्या दूध ठेवते.
खण वगैरे तर मी घेऊनच आलेले, पण आता मला इथं भोगीची भाजी बनवायची आणि त्याचं भाज्या वगैरे ज्या ज्या लागतील ते मी इथं कट करून घेतलेले आहेत. भाजी बनवण्यासाठी मी इथं एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये तीळ आणि तांदूळ फक्त आता टाकायचे राहिले. हे धुवून स्वच्छ धुवून घेतलेले. इथं वांगा आहे कट करून घेतलंय. इथं डहाळा हरभऱ्याचा, ओला वाटाणा, शेपूची भाजी, हुरडा, घेवड्याची शेंग, गाजर, दोन बोरं घेतलेत, ऊस घेतलाय सोलून, इथं मेथीची भाजी आणि इथं लाह्या, आणि इथं थोडा पालक घेतलाय आणि इथं संक्रांतीची जी भाजी असते ती घेतलेली इथं. जर आपल्याला जास्त भाजी करायची असेल तर ह्या भाज्या वाढवायच्या. मला काही जास्त भाजी करायची नाही आहे, त्यासाठी मी इथं थोड्या थोड्याच भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या. आज जेवढी भाजीला टेस्ट लागते ती याच्यानंतर जर आपण कधी केली तर आज एवढी टेस्ट लागत नाही या भाजीला. यामध्ये टाकून घ्यायचे, शिजत घालायचे. आता यामध्ये आपलं काय राहिलं होतं, थोडे तांदूळ, हे थोडे राळ्याचे तांदूळ आणि एक चमचा असे तीळ, तीळ थोडे जास्तच आहे, एवढं टाकून घ्यायचं. आधीच उठला का सगळं जिकडं तिकडंच करून टाकेल, त्यापेक्षा आत्ता निवडून ठेवलेलं बरं पडेल ते. त्याला अजून एक काम मग वाढवून ठेवायचं. झोपलाय तोपर्यंत पटपट पटपट आवरून घेते.
मेहंदी किती रंगली.
बघ की इथं आता आपली भाजी शिजलेली आहे आणि ते ग्लास, फुलपात्र किंवा तांब्या याच्या साहाय्याने आपण काय करायचं, हे बारीक करून घ्यायचे. यामध्ये दोन चमचे मी इथं पोह्याच्या चमच्याने दोन चमचे इथं शेंगाचं कूट टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये लसूण, जिरे आणि हिरवी मिरची याचं वाटण करून घेतले आणि हे तेलामध्ये चांगलं परतून घेतले. पाव चमचा हळद घातली आणि यामध्ये आपण बारीक करून घेतलेल्या ज्या भाज्या होत्या ते घालून घेतलेले आहेत. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढे पाणी ॲड केले आणि त्यामध्ये चवीपुरते नमक घातले. इथं आता आपली भोगीची भाजी तयार आहे. याला संक्रांतीची भाजी म्हटलं जातं. मग बाजरीची भाकरी, राळ्याचे तांदूळ त्याचा भात केला जातो आणि देवाला याचाच नैवेद्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.